नमस्कार. आज सकाळी माझ्या कारचा अपघात झाल्याचं वृत्त आहे, पण हा अपघात किरकोळ होता. तुमच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे मी सुखरूप आणि सुरक्षित आहे. माझी काळजी करू नका. तुम्हा सर्वांनी व्यक्त केलेल्या काळजीसाठी मी तुमचा आभारी आहे. एका लोकप्रिय अभिनेत्याने आता ट्विट केलेलं आहे. तसेच लोकप्रिय अभिनेत्याचे नाव शार्वानंद असं आहे. तसेच आता त्याच्या कमेंट्सवर आता वर्षाव झालेला आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यात शार्वानंदचं लग्न होणार आहे. रक्षिता रेड्डीसोबत तो लग्नगाठ बांधणार आहे. यावर्षी जानेवारी महिन्यात या दोघांचा साखरपुडा पार पडला. शार्वानंद आणि रक्षिताच्या साखरपुड्याला मेगास्टार चिरंजीवी आणि नागार्जुन यांचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होते. तसेच आता रविवारी सकाळी शार्वानंदच्या कारचा अपघात झाला. अपघाताच्या वेळी त्याच्यासोबत कारमध्ये इतरही काही जण होते. हैदराबादमध्ये फिल्म नगर जंक्शन या ठिकाणी हा अपघात झाला. कारवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाला असला तरी सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहितीही अभिनेत्याने तसेच आता ट्विट करून दिलेली आहे. मात्र या अपघातामुळे त्याच्या कारचं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.